गोळ्या घातल्या, डोके फोडले, अश्रुधुराचे नळकांडे फोडले.
त्या दिवशी म्हणजे इतका लाठीचार आजपल झाला.
इतकं बेदम मारलं, ढोराला सुद्धा मारू शकत नाही असा माणूस. इतकं पोलीसवाल्यांनी महिलांना मारलं.
मला गोळ्या लागल्या आबाई गुडघ्यात.
पोलीस फोर्स पाठवणं आणि शांतताप्रिय मार्गाने जे आंदोलन चालू होतं त्याला पूर्णपणे चिरडून टाकण्याचं काम या निर्दयी सरकारने केलेलं आहे. त्यांनी अश्रुधूर सोडले, प्लास्टिक बुलेटची फायरिंग केली, छर्रे छर्रे देखील मारले.
म्हणजे ते असे म्हाताऱ्या बायांवर आणि काही लहान लेकरांवर हल्ला करत होते. मी त्यांना वाचवत होते तर त्यांनी उलट मलाच मारलं.
मी उपासनाला बसले होते पाटलाबरोबर. निरंकार, पाणी नाही, अन्न नाही, काही काही नाही. मग मला ते मारा लागले, उठता येईना, बसता येईना. मग मी गठले गेले इथं, पोटात काही नाही.
जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी manoj jarange patil यांचं आमरण उपोषण सुरू झालं. मराठा समाजाला पाहिजे असलेल्या मागण्यांसाठी त्यांनी हे आपलं उपोषण चालू केलं होतं. या दरम्यान गावकरी मराठा समाज बांधव या गावात या सगळ्यांना पाठिंबा देण्यासाठी जमला होता आणि या दरम्यान एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज केला. या लाठीचार्जमध्ये अश्रुधुराच्या नळकांड्यामध्ये, छर्ऱ्या चालवलेल्या गोळ्यांमध्ये इथले बरेच नागरिक, बऱ्याच महिला जखमी झालेल्या आहेत. आपल्यासोबत आता अंतरवालीमध्ये हा हे सगळे लोक जमा आहेत, ज्यांच्या आपण पायावर पाहू शकतो, हातावर पाहू शकतो या जखमा झालेल्या. अं, मावशी, तुम्हाला कुठे लाग कुठे मार लागला या याच्यामध्ये?
इथंच मंडपातच लागला हवे.
आपण पाहू शकतो यांच्या पायावर हे छर्रे दिसत आहेत, इथे मार लागलेला दिसतोय. त्यानंतर यांच्या डोक्यात पण मार लागलेला आहे. आपल्यासोबत आता इथे हे विजय भाऊ गावातले आहेत, ज्यांना देखील मार लागला, त्यांच्या मिसेसला मार लागला. आणि गावातल्या इथे आपण जे सगळे पाहतोय या प्रत्येकाला या म- हाणामारीमध्ये काही ना काहीतरी दगाफटका झालेलाच आहे. आता आपण या गावातल्या गावकऱ्यांशी जाणून घेऊया की नेमका एक सप्टेंबरला काय प्रकार झाला होता. दादा, काय प्रकार झाला होता एक तारखेला?
आजचा दिवस काळा आहे. काळ्या दिवसाची आज सुरुवात झाली असं म्हणावं लागेल आम्हाला, कारण आरक्षणासाठी बसलेलो होतो उपोषणाला आणि त्या उपोषणाच्या काळात शासनाने पोलीस फोर्स पाठवून इथं लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केला असा केला तर गोळ्या घातल्या, डोके फोडले, अश्रुधुराचे नळकांडे फोडले. या अशा प्रकारचा लाठीचार्ज करून बी आमच्यावर गुन्हे दाखल केलेत.
हे शासन आहे का कोण आहे? याला लाजा वाटायला पाहिजे. बारा महिने झाले त्या गोष्टीला, अजून सुद्धा आरक्षणाचा काही शब्द निघाना त्यांच्याकडून.
दादा, तुम्ही पण या ठिकाणी होतात, तुम्हाला पण या ठिकाणी मार खावा लागला, काय परिस्थिती होती त्या दिवशी?
या दिवशी म्हणजे इतका लाठीचार आजपळ झाला. आट आजपळ लाठीचार झाल्याच्या नंतर चॉकलेट देत चॉकलेट देत पोळ्याच्या दिवशी इथं हे मुख्यमंत्री साहेब आले. सगळे माणसं उभे, आता सगळं सांगायला काही इतका टाईम नाही. इथं सगळ्या पब्लिकमध्ये सांगून इतक्याला दगा फटका करून त्याला ते उपोषण सोडून सगळा राडा करून जाहीर करून गेले. इथून मुंबईला गेले, तिथून एक चॉकलेट दावलं, तिथून माणसं मागं धाडले, इथं गुलाल घ्यायला लावले आणि सारा दांगोडा करून सोडला दिसता आमच्या आंदोलनचा. आम्ही आमचं काय, आमचं सत्याचं आंदोलन आहे हे, काही असं हे नाही. आमचं काय, आम्ही आरक्षणच मागतो, दुसरं काही आम्हाला लागत नाही.
म्हणजे एवढी सगळी घटना झाल्यानंतर वर्षभरात फक्त चॉकलेट देण्यात आले असं तुमची तुमची भावना आहे?
हा काय हा.
दादा, तुम्ही पण या आंदोलनामध्ये जखमी झाला होता, तुम्हाला पण मारलं होतं, काय काय त्या दिवशीचं वातावरण होतं नेमकं?
त्या दिवशी शांततेत चाललेलं आंदोलन होतं हे. पोलीसवाल्यांनी आणि त्यांना आदेश दिला, गृहमंत्र्यांनी दिला का मुख्यमंत्र्यांनी दिला हे सांगता येणार नाही. आदेश देऊनच पूर्ण गोरगरीब मराठा समाजाला इथं त्यांनी लाठीचार्ज केला आणि मुद्दाम इतकं बेदम मारलं, ढोराला सुद्धा मारू शकत नाही असं माणूस. इतकं पोलीसवाल्यांनी महिलांना मारलं, म्हाताऱ्या कोताऱ्याला मारलं, लहान लेकराला सुद्धा मारलं.
एक वर्ष झालं या घटनेला, काय भावना आहे तुमच्या?
एक वर्ष आजचा दिवस म्हणजे काळा आहे मराठ्यांसाठी सुद्धा, काळा दिवस आहे आजचा. पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या वतीने आजचा काळा काळा दिवस आहे.
दादा, तुम्ही पण या ठिकाणी हजर होता त्या दिवशी, हरिपाठ चालू होते गावामध्ये, काय झालं होतं नेमकं?
हे इथं पहिल्यांदा मी आजचा दिवस काळा दिवस मानतो आणि अख्ख्या महाराष्ट्राला विनंती करतो, आपण सगळ्या मिळून आजचा महाराष्ट्रात काळा दिवस पाळणे. आंतरवालीसाठी जी घटना झाली ती सगळ्या गावागावात झालेली महाराष्ट्रातल्या, असं म्हणून चला आणि का आजचा दिवस काळा आणि शासनाचा धिक्कार माना आणि सगळे मिळून जरांगे पाटील यांच्या पाठीमागं एक ताकदीनं उभा राहा. आपल्याला आरक्षण ओबीसी मधूनच घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी सांगतो, हे जे दिवस आहे हे आम्हाला इथं आम्ही बारा महिने झाले बसून आहे, इतका मार खाल्लेला आहे. आमच्या पुतण्याला बी, सुनाला बी, नाताला बी, बहिणीला बी, भावजाईला बी, सगळ्या लोकाला मारलेलं, तीनशे लोकाला मारलेले, भयान मारलेले आहे. अठराशे पोलीस होते, किती अठराशे, तरी त्यांना किवणी आली. आता कोणी काम केलं हे ईश्वरालाच माहीत, पण त्यांना बी दाडा दगा फटका होणार हे निश्चित आहे.
दादा, तुम्ही पण त्या दिवशी होतात, अं, काय झालं तुमच्यासोबत, काय घडलं?
हो. का खटाखट मारा मारा झालं आणि काय झालं, मारा मारवाच लागले ते आल्यावर मारलंच ते, बाकी काहीच सांगितलं नाही. आपण आले की ठोक लेकरं हल्ले राव असे, त्याला काही वाटायला पाहिजे, लेकराला मारा.
दादा, तुम्हाला कुठे मार लागला होता?
मला इथून गोळ्या लागल्या आबा इथं गुडघ्या आणि काठ्या मारल्या दोन, माईना फोडा त्यांनी. मी माळकरी माणूस, माईनाच फोडा त्यांनी. मा डोकं फुटला तर मला काय नाही, माईना फुटला.
विना म्हणजे विना म्हणजे ते वाजायचा विना.
हा वादा इना इना फोडा त्यांनी.
तुम्ही वीणा घेऊन बसलेले होते.
हा, इना घेऊन बसलो, हरिपाठ चालू होता.
दादा, तू पण होता त्या दिवशी तिथे, काय काय झालं होतं?
एखादा समाज आपल्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आंदोलन जर करीत असेल आणि त्याच्यावर जर बेछूटपणे अ, लाठीचार्ज, गोळीबार होत असेल तर यासारखी दुर्दैवी घटना कोणतीच नाही. आणि एवढं सुद्धा करून त्यांच्यावरच गुन्हे दाखल झाले आणि ते गुन्हे पण मागं अजून घेतलेले नाहीत. या घटनेचा सकल मराठा समाजाचा एक आंदोलक म्हणून या घटनेचा निषेध करतो आणि आजचा दिवस महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाने आजचा दिवस काळा दिवस म्हणून पाळावा.
दादा, या घटनेला आज बरोबर एक वर्ष झालेलं आहे. तुम्हाला त्यामध्ये मार पडला होता, तुमची तब्येत खूपच खराब झालेली होती. काय काय तुमच्या आज काय तुमच्या भावना आहेत? वर्षभरात तुम्हाला काय त्यातून मिळालं?
अ, अत्यंत शांतताप्रिय मार्गाने manoj jarange patil हे उपोषणाला बसले होते आणि अशामध्ये तिसराच दिवस होता. तिसऱ्याच दिवशी पोलीस फोर्स पाठवणं आणि शांतताप्रिय मार्गाने जे आंदोलन चालू होतं त्याला पूर्णपणे चिरडून टाकण्याचं काम या निर्दयी सरकारने केलेलं आहे. आणि ते नुसतेच हिंदुत्वाचे आव उठवतात, गर्व करतात, पण हे तुम्ही कसले हिंदू? ज्या वारकऱ्यावर, ज्या हरिपाठ चालू असणाऱ्या माता माऊल्यावर तुम्ही निर्दयीपणे अत्याचार करता, मारहाण करता, लहान मुलांना पण मारहाण करता, आणि हे तुमचं हिंदुत्व आहे का, असा सवाल मी स्वतः तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विचारतो, जाब विचारतो. आणि एवढंच नाही तर त्यांनी अश्रुधूर सोडले, प्लास्टिक बुलेटची फायरिंग केली, छर्रे छर्रे देखील मारले. जवळपास यांच्या तीनशे ते चारशे काठे इथं तुटल्यात. आणि एवढं करून देखील सर ते पोलीस स्वतः सिव्हिल सिव्हिलला स्वतः पट्ट्या मा-, लावत होते. ही परिस्थिती मी स्वतः डोळ्याने अनुभवलेली आहे.
गावामध्ये त्या दिवशी हरिपाठ चालू होता, इथे महिला पुरुष हरिपाठामध्ये मग्न होते. काय झालं असं अचानक?
अचानक असं झालं की मी कारखान्यावर ड्युटीला होतो. ड्युटीहून घरी आलो, आमचा बंधू आणि मी. बंधू इथं आल्यानंतर बंधूचा म्हणत होता की तुम्ही शांततेत आंदोलन चालू आहे, तुम्ही शांततेत हे करा. पण काही पोलीस कर्मचारी जसे आले की त्यांनी लाठीचार्ज सुरू केला आणि गावामधले जे छोटे छोटे मुलं होते ते काही त्यांना पाणी वाटप करत होते पोलीस बांधवांना, कुणी चहा देत होतं, काहींना चहा देता देता त्यांनी चहाच्या ट्रे हातामध्ये असताना सुद्धा मला लाठीचार्ज सुरू केला. म्हणजे एवढी बेदम मारहाण केली त्यांनी.
दीदी, दीदी तू इथे होती, तू काय करत होती इथे ज्यावेळेस लाठी हल्ला झाला तेव्हा?
तेव्हा मी बसलेले होते महिलांमध्ये, हरिपाठ सुरू होता म्हणून.
काय लाठी हल्ला झाल्यानंतर काय केलं तू इथे? काय मदत वगैरे केली, काय केलं तू?
म्हणजे ते अशा म्हाताऱ्या बायांवर आणि काही लहान लेकरांवर हल्ला करत होते. मी त्यांना वाचवत होते तर त्यांनी उलट मलाच मारलं, म्हणजे असं डोक्यावर मारलं.
आ- आजी, तुम्हाला पण याच्यामध्ये अं, पायावर गोळ्या लागलेल्या आहेत, छर्रे लागलेले आहेत. आता काय एक वर्षात तुम्हाला काय म्हणजे तुमची परिस्थिती कशी आहे, तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत तर खूप अशी झाली, प- मी उपासनाला बसले होते पाटलाबरोबर. निरंकार पाणी नाही, अन्न नाही, काही काही नाही. मग मला ते मारा लागले, उठता येईना बसता येईना. मग मी गठल्या गेले इथं का पोटात काही नाही. तर ते ना हे अशी छेरे आणले, घुसले मला, मग उचललं आणि दवाखान्यात नेलं. पण या नातासाठी या ना या सरकारना आरक्षण पाहिजे पोरायला. हा.
आपण अजूनही आपल्यासोबत गावकरी आहेत. इथल्या गावकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या संपता संपत नाहीये. आपल्यासोबत अजून हे एक भाऊ आहेत, त्यांना आपण विचारू, त्यांना पण लागलेलं आहे. दादा, काय झालं होतं त्या दिवशी?
इथे एकदम शांततेने दादांचं उपोषण चालू होतं. आम्ही सर्व लोक इथेच होतो. इथे असताना आम्हाला अगोदर असं सांगण्यात आलं की आम्ही काही करणार नाही, दादांचे चेकिंग वगैरे करून आम्ही निघून जाणार. आम्ही आम्ही बी लोकांनी ठरवलं की आपल्याला काही यांच्यापासून त्रास नाही आहे, म्हणून आम्ही आमच्या याच्यात हरिपाठामध्ये व्यस्त होतो. अचानक त्यांना कोणाची काय आली का काय, म्हणजे परवानगी आली का काय आली, त्यांनी आम्हाला सगळ्या लोकांना आतमध्ये घ्यायला सुरुवात केलं. आतमध्ये घेऊन सुरुवात केली. सुरुवात लोकांना ढकलत ढकलत आतमध्ये आणलं आणि अचानक लोकांवरती त्यांनी लाठीचार्जला सुरुवात केली. लोक सैरवर इकडे तिकडे पळून पळत असताना त्यांनी परत ते याची पण काय म्हणते त्याला अश्रुधुरांची हे केली. नंतर लांब लांब लोक पळत असताना छर्याची पण फायरिंग केली. हे आम्ही छर्यामध्ये काठ्यामध्ये आम्हाला हे इथं छर्रे आहेत. माझी अँजिओप्लास्टी झालेली आहे. अँजिओप्लास्टी झाली असताना माझ्या शरीरात इथे इथे छाती ते दंडात आणि दोन पायाला आहे.
कुठे लागला तुम्हाला छर्रा?
तर अजून माझं एक असंच आहे का अँजिओप्लास्टीमुळे तो काढता येत नाही, तो डीप आहे जास्त.
आपण बघू शकतो एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी इथल्या लोकांवर जो हल्ला झाला, छर्ऱ्याचे छर्रे चालवले गेले, त्याच्या ह्या ज्या जखमा आहेत ह्या आता भरता आहेत, पण या लोकांच्या भरलेल्या जखमा जरी असल्या तरी त्यांच्या भावना अजूनही बुजलेल्या नाहीत. इथल्या लोकांच्या भावना जोपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय पूर्ण होत नाही, जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत या दुःखाच्या ज्या आठवणी आहेत त्या सुद्धा त्यांच्या विसरल्या जाणार नाही. आजही आपण पाहतोय एक वर्षानंतर अंतरवाली सराटीमध्ये हे सर्व मंडळी तेवढ्याच दुःखाने, तेवढ्याच त्या रागाने इथे उभे आहेत. या सर्वांच्या भावना अजूनही तेवढ्याच तीव्र आहेत. Anant Sali, Lokmat dot com, Jalna.